सोलापूर महापालिका निवडणूक लढविण्याचे सर्व अधिकार फारुख शाब्दी यांना दिली असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी दिली.
आगामी महानगरपालिका निवडणुकीत ए I M I am पक्ष सोलापुरात स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे. मात्र याचे सर्व अधिकार हे फारुख शाब्दी यांच्याकडे असतील. एवढंच नव्हे तर नगर परिषदा, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्येही आमचे उमेदवार असतील, अशी माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर दौऱ्यात जलील पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की गेल्या दहा ते बारा वर्षापासून आमच्या पक्षाला जातीवादी म्हणून संबोधले जात होते. मात्र आमचे काम पाहून आता ती स्थिती राहिली नाही. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर आमच्या पक्षामुळे झाला असं बोललं जात होतं. तसं होऊ नये म्हणून आम्ही विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडे युतीचा प्रस्ताव पाठवला होता. मात्र त्यांनी आम्हाला सोबत घेतलं नाही. महापालिकेच्या निवडणुकीत आम्ही स्थानिक नेत्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. मात्र आम्हाला त्यातून निकाल दिसला पाहिजे.
नाही नाही महानगरपालिकेचं बघा, अ, आमच्याकडे असं नाही आहे की काही फॅमिली रूल आहे. हं. आमचे जे जिल्ह्याचे प्रमुख असते ते आमचे प्रमुख आहे. आता फारुख शाब्दी साहेब इकडचे आहे, आमचे अ, अ, अतिक सर जे आहे ते गोवंडीचे आहे, ते आम्हाला प्रस्ताव देतील आणि त्या अनुषंगाने एक गोष्ट मात्र नक्की आहे, जसं मी ऑलरेडी घोषणा केलेली आहे, पूर्ण ताकदीने आम्ही महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे इलेक्शन्स आम्ही लढणार आहे. कारण आता दहा बारा वर्षामध्ये एम आय एम खूप वाढलेली आहे. लोकांनी आमच्या आ, कामाच्या अ, बाबतीत आम्ही कशा प्रकारे काम करतो हे बघितलेले आहे. आणि दहा बारा वर्षापूर्वी ज्या प्रकारे लोक आम्हाला आम आमच्यावर बोट दाखवायचे, हे जातीवादी पार्टी आहे आणि हे कम्युनल पार्टी आहे, तर हे सगळं पुसलेलं आहे. आम्ही दहा बारा वर्षामध्ये जे जे लोकांनी काम केलेले आहे, आज मला वाटत नाही आहे की सोलापूरमध्ये कोणी फारुख शाब्दीला एक कम्युनल लीडर म्हणून बघत आहे. त्यांचीही त्यांनी आपल्या कामाच्या आधारावर त्यांनी आपली स्वतःची इमेज आणि पार्टीचीही इमेज, तसं जसे आमचे दुसरे जिल्ह्यातले सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांसाठी काम करून जे दाखवलेलं आहे. आता आल्या आल्यावर यांचीही इच्छा होती की एक दोन पब्लिक मीटिंग्स करायची होती, तर मी म्हटलं की ठीक आहे, पब्लिक मीटिंग्सही करू. पण बघा, महाविकास आघाडीला मी हे जाणून ह की कुठल्याही प्रकारची युती होणार नाही, मी या कारणाने दिलं होतं की जेव्हा त्यांचा पराभव होतो ते आमच्यावर बोट दाखवतात की आमच्यामुळे त्यांचा पराभव झाला. मी म्हटलं होतं की नाही, मग मी आपण सोबत लढू नका, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे. मग ते इतक्या गोचीमध्ये आले होते की अरे आता उत्तर काय द्यायचं.
मागील निवडणुकांमध्ये आमच्या पक्षाला एक लाखापेक्षा जास्त मते मिळाली आहेत. आम्ही कुठे कमी पडलो याचा अभ्यास करून काम करणार आहोत. सर्व समाजाला सोबत घेऊन निवडणुका लढणार असल्याचेही इम्तियाज जलील यांनी सांगितले. यावेळी ए I am I एमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी, निरीक्षक अनवर सादात, शौकत पठाण, अझहर हुंडेकरी आदी उपस्थित होते.